आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. आले किती, आले गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हे रात्रंदिवस झटतोय बघा राहून उपाशी पोटी, रात्रंदिवस झटतोय बघा राहून उपाशी पोटी. ना बायका पोरांचा विचार केला त्याने समाजासाठी,
त्याने समाजासाठी, त्याने समाजासाठी.
हे रात्रंदिवस झटतोय बघा राहून उपाशी पोटी, ना बायका पोरांचा विचार केला त्याने समाजासाठी,
त्याने समाजासाठी, त्याने समाजासाठी.
माग हटला नाही आणि हटणार नाही, माग हटला नाही हटणार नाही. नेता लय खंबीर, हाय नेता लय खंबीर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. कमाल. कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती. एक मराठा लाख मराठा दुमदुमली ही धरती, दुमदुमली ही धरती, दुमदुमली ही धरती. मंडळी, कुठल्याही चांगल्या कामाला विरोध हा असतो. लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला, संत ज्ञानेश्वर माऊलींना विरोध केला, जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा विरोध केला आणि आज मनोजदादा जरांगे पाटलांना सुद्धा कोणी वडापाव खाऊन कोणी बेसन खाऊन विरोध करतोय. पण आपल्याला फरक पडत हे कितीही केला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, कितीही केला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती. एक मराठा लाख मराठा दुमदुमली ही धरती,
दुमदुमली ही धरती, धरती.
दुमदुमली एक मराठा लाख मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. सगळ्यांचा आवाज, एक मराठा, एक मराठा. एक कितीही केला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, कितीही केला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती. एक मराठा लाख मराठा दुमदुमली
दुमदुमली धरती, दुमदुमली धरती.
गावोगावी घरी गावोगावी. पाटील आप आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. हाय हाय तलवारी की धार जरांगे पाटील एक नंबर.
तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हक्काचं आहे आरक्षण आमचं, मिळून आम्ही ते घेऊ. हक्काचं आहे आरक्षण आमचं, हक्काचं आहे का नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठे कुणबी मराठे, मराठा म्हणजेच कुणबी, कुणबी म्हणजेच मराठा, हे सूत्र या भारतवर्षानं मान्य करायलाच पाहिजे. कारण मागच्या शेकडो हजारो वर्षांपासून आमचा व्यवसाय शेती हा आहे आणि म्हणून आम्ही आरक्षण घेणार तर कुठून? कुठून? ओबीसी मधूनच घेणार. कारण ओबीसी प्रवर्ग कोणाच्या बापाची जागीरदारी? हे हक्काचं आहे आरक्षण आमचं, मिळून आम्ही ते घेऊ. हक्काचं आहे आरक्षण आमचं, विरोध करणाऱ्यांना त्यांची जागाही दाखवून देऊ.
जागाही दाखवून देऊ, जागाही दाखवून देऊ.
हे हक्काचं आहे आरक्षण आमचं, मिळून आम्ही ते घेऊ. विरोध करणाऱ्यांना त्यांची जागाही दाखवून देऊ.
जागाही दाखवून देऊ, जागाही दाखवून देऊ.
मराठा आरक्षणाला विरोध करून मराठ्यांच्याच मतावर निवडून यायचं आणि मराठ्यांनाच विरोध करायचा. गोर गरीब कुणब्याची पोरं आत्महत्या करून मेली तरी मराठा आरक्षणाच्या बाजूने बोलायचं नाही. असा जर कोणी नेता दिसला तर त्याला घरी बसवायची जबाबदारी कोणाची? मराठ्यांची. आता लोकसभा नाहीच, विधानसभा बी नाहीच, आता आलं तर मागच्या दारानं.
हे हक्काचं आहे आरक्षण आमचं, मिळून आम्ही ते घेऊ. हक्काचं आहे आरक्षण आमचं, मिळून आम्ही ते घेऊ. विरोध करणाऱ्यांना त्यांची जागाही दाखवून देऊ,
जागाही दाखवून देऊ, जागाही दाखवून देऊ.
गावोगावी घरोघरी अन मनोमनी घुमतय एकच वार, हा घुमतय एकच वार. कोणतं? मनोजदादा जरांगे पाटील अंगार है. एक मराठा, एकच मिशन. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. आले किती गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. माझ्या पाठीमागे म्हणणार का सगळे? सगळे म्हणणार? हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. दीडचा आवाज पाहिजे, सुरात आलाय, फक्त आवाज मोठा पाहिजे. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. आता असा हात वर करून एक नंबर गोट दाखवू. हा हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. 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 हाय हाय तलवारीची धार तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे.